काही संकेत आहेत, जे संकेत तुमच्याबरोबर घडलेत का मला जरूर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला स्वप्नामध्ये काही या गोष्टी दिसल्यात का मला जरा सांगा. जसं घरामध्ये जर का तुमच्या मांजर असेल तर त्या मांजरीनी पिलं घालणं हा एक शुभ संकेत मानला जातो. त्याचप्रमाणे तुमच्या हातांना खाज सुटणं म्हणजे तळ हातांना अचानकपणे खाज सुटणं हा सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो. अचानक पाऊस चालू आहे, भरपूर पाऊस आहे, आभाळ आहे आणि अचानक मध्ये सूर्य दिसतो, असं बऱ्याच वेळा घडतं. अरे इतक्यात पाऊस इतक्यात ऊन असंही आपण म्हणतो. हा सुद्धा एक शुभ संकेत मानला गेलेला आहे. त्याचप्रमाणे तुमच्या स्वप्नामध्ये अचानक मोर दिसणं किंवा असं नाही मोराचा आवाज ऐकायला येणं हा सुद्धा एक शुभ संकेत मानला गेलेला आहे. स्वप्नामध्ये तुम्हाला तुम्ही डोंगर चढताय, म्हणजे कोणाला देवीचा डोंगर चढताना दिसतं तर कोणाला काय, म्हणजे डोंगर हिरवळ डोंगरावरती भरपूर आहे, तुम्ही डोंगर चढत आहात असं दिसणं हा सुद्धा एक प्रचंड मोठा शुभ संकेत मानलेला आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा असं होतं बघा, गडबडीमध्ये म्हणा किंवा लक्षातच नाही आलं म्हणा, उलटे कपडे घातले जातात आणि मग नंतर कोणीतरी आठवण करून देतं की अरे आपण उलटे कपडे घातले होते म्हणून. तर हा सुद्धा एक खूप मोठा शुभ संकेत आहे. असे छोटे छोटे काही गोष्टी आहेत. तुम्हाला रस्त्यात जाता जाता अचानक मुंगूस दिसणं हा सुद्धा एक खूप मोठा शुभ संकेत आहे. जर तुम्हाला असे संकेत तुमच्या बाबतीमध्ये घडत असतील तर तुम्ही समजून चला की भाग्योदय हा लवकरच होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की ह्या रोजच्याच गोष्टी आहे आणि म्हणजे अगदी कॉमन गोष्टी आहे आणि ह्याच्यातून काय भाग्योदय होणार, पण ते एक संकेत असतात. आता पूर्वीच्या काळी कसं होतं की वासुदेव किंवा पिंगळा यायचा बघा पहाटेच्या वेळेला. पूर्वी कसं होतं की काही काही वेळेला ते फार ॲक्युरेट भविष्य सांगायचे, तसं आहे ते अंदाज ठोक ताळे लावून ते भविष्य सांगायचे. तसा हा सुद्धा एक ठोक ताळाच आहे आणि ह्याचे अनुभव सुद्धा बऱ्याच लोकांनी सांगितलेले आहेत, मला कळवलेले सुद्धा आहेत. तर तुमच्याही बाबतीत असं कधी घडलंय का? असे संकेत, अशा घटना तुमच्या आयुष्यात घडल्यात का? मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते सुद्धा मला कळवा. अशाच काही तुम्हाला जर काही गोष्टींची माहिती हवी असेल तर तीही कळवा. पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी. जय जगदंब, जय भवानी.